तर नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय? थंडी आहे का तुमच्या इकडे सांगा. काय राव, आमच्या इकडे थंडी पडली म्हणता, लय गार लागायला लागले बघा. घरात तर लय गार लागते. आलतो बघा चालत चालत, कृष्णा, रुद्रा, मी.
मला पण दाखव.
रोडला आलतो. तुम्हाला काय दाखवायचं? हो का, स्वेटर घालून आली ती बघा.
ऊन पडलंय किती.
आता ऊन लागायला लागलंय, पण घरात होतं तोपर्यंत लय गार लागत होतं बघा. आणि घरी गेलं का लय अजून गार लागते बरं का. असं बाहेर ऊन आत बस वाटतंय बघा. तर हो का, माझ्या मागं झाड बघा की कसलं डेंजर आहे हो का.
लय डेंजरस आहे.
कसलं डेंजर आहे. ही काटा जर घुसला कसं होईल?
तर मरलच मांजर.
कसलं काटा येतं कायला बघा. कसलं डेंजर झाड आहे काट्याचं.
नाही, वनस्पती आहे हे. दुकानाला लावायची.
काटेरी वनस्पती आहे, काटेरी वनस्पती. लय दुखतं बरं का. ह्याचा काटा जर घुसला ना हातात, हातात म्हणा पायात म्हणा, लय डेंजर दुखतं बरं का. दिसतंय.
आपण त्याला काटा घुसल्यावर काढाय घ्या.
लय डेंजर आहे, लय मोठं झाड होतं पण.
कसला कुरूप झाला विषारी.
विषारीच असतोय ती. दुसरे तर लय विषारी असतात बाबा, हे काहीच नाही.
ही बघ की ही ही.
ती त्याच पिल्लू आलंय.
साडी साडी ती साडी.
ती त्याच पिल्लू आलंय. ती मोठं गेलंय नी बारका.
ए निघला. आणि ही त्याची मम्मी.
अरे हो का, ही तर कसली वनस्पती आहे बघा काही. ह्याला लांडगा म्हणतो बघा, लांडगा. रुद्रा इकडे ना.
ए लांडगा.
नको ती लांडगा.
मला आवडते. गाढवाच्या गाढवा खाते ती.
कोण म्हणलं गाढव खाते ते?
मी खात बघितलंय.
मी तर ह्याला लांडगा म्हणते बघा. तुम्ही काय म्हणता मला सांगा बरं का.
लांड बी म्हणत.
इकडे की तू, इकडे की, इकडे की. बघा असं लांडगा चिटका. थांब की, इकडे ये, काढू परत निघते. इकडे ये, ये की इकडं तू ये रे, थांब. गाडी मागणं जा. पोरं पण लय आगाऊपणा करते ते बघा. वाहन पण हो का सकाळ सकाळ चाललंय. तिकडे रोड आहे असा. हो का, आम्ही असं चालू चालत दिसते का हे रोड किती लांब आलोय चालत.
हो का लांडगा.
केसात चिटकलं ना लय गुतळ गुंता गुंता होत बघा. सर्दी झाली या नाकात सर्दी झाली बघा. तर भारी वाटते बघा काय कसं झाड ते इथे इकडं अशा कंपन्या ते आहे, म्हणजे MIDC आहे बरं का. इकडे तुम्ही बघू शकताय, दिसते त्या फॅक्टरी.
तर आपलं स्वेटर
सगळं असं रोडच आहे इथं. वाहनं येते ती जाते ती. हो का, ह्या साईडला पण कंपन्याच आहेत त्या. ए पोरा गप बस बर का. बोरीची झाडं पण आहे ती बर का त्या तिकडं. पण काय नाकात सर्दीच लय झाले, काय करता मग, बोर कशी खायचे?
तिकडं हो. हे असला डंपरचा तर लय वैताग आलाय बघा.
हवा हवा.
हवा.
हेवा.
हलवा.
हैवा.
हलवा.
हा की गाजरचा हलवा.
लय वैताग आहे असल्यावर, लय फास्ट ताणते ती. जवळ जरी माणूस उभारलं तरी असं त्याच्या वाऱ्यानं हलतं. एक तर डेंजर पळत ते, हात धरून हाणलं पाहिजे तर बघा असल्या ड्रायव्हर आयशारवाल्यांना, हायवावाल्यांना.
हलव्यातला.
रोड तर बघा की हो काय एवढासाच आहे बरं का, असा डबल पण नसतोय रोड, पण ह्याच रोडने एवढी फास्ट चालवते त्यांना गाडी असल्या.
कारण की ते कुत्र पण नसतंय.
लय डेंजर पळवते ते बघा.
या कार गाड्यांचं.
काय कार गाड्यांचं?
आता गेलेल्या कार गाड्यांचं.
इकडे की काय कार गाड्यांचं?
काही नाही.
लोणचं घालायचं का त्या कार गाड्यांचं? चल मग रुद्रा, रनिंग कर, पळ.
कुठपर्यंत?
बघ की लाईट लागली का?
घरापर्यंत.
नको लागली.
चल ना, पळ.
कसा पळू?
रुद्राला आमच्या लय रनिंग करू वाटते बघा. कशात झाड आहे रे ती? रुईचं आहे वाटतं.
कुठलं हे? फुग्याचा फुग्या फुगा फुगा येतोय.
केळी पण खाल्ली सकाळ सकाळ बघा, पोटात गार गार झाले आणि त्यानं जास्तच नाकात अशी सर्दी झाली है ना रुद्रा? तू खाल्लेली का केळी? रुद्राने चहा बिस्किट खाल्लाय बघा नुसतं, है ना? चहा बिस्किटच का?
मी मोहरी चाललोय, सर इंडिकेटर लावलंय.
आई.
तर चला भावा बहिणींनो, जातो घरी आता चालत चालत मस्त पैकी.
कुठं?
जायचं का थांबायचं इथंच रुद्रा?
जायचं नाही.
घरी गेलं का आलंय गार लागतंय बघा. काल तर
अरे चावी दे.
येतील गाडी पुढे पळवून म्हणून.
काल तर दिवसभर कृष्णा गप ना.
झालं, सांग ना.
नुसतं आगावपणा करते ती. काल तर दिवसभर लय गार लागत होतं बघा, स्वेटरच काढला नव्हता अंगातनं.
आई, आपली गाडी दाखव की.
तर चला भावा बहिणींना, जातात घरी चालत चालत.